काल तुमच्या कार्यकर्त्यांवरती एक चुकीच्या पद्धतीने खंडणीची केस झाली. काल या संदर्भात वकील सर्व वकिलांनी निषेध मोर्चाही काढला होता. आज देखील अ, काही न्यायालय बंद आहे. काय सांगाल तुम्ही?
नाही, मी कालच पोलीस यंत्रणेशी बोललेले आहे. म्हणजे मलाही आश्चर्याचा धक्का बसला की साधारणपणे आपल्या भागामध्ये असं कधी होत नाही आणि पूर्ण ताकदीने आम्ही सगळे एकत्र आहोत आणि कुणावरही जर चुकीचे गुन्हे किंवा सरकारी दबाव जर वापरला गेला त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण ताकदीने आम्ही लढत राहू.
ताई, खतांबरोबर कीटकनाशके कीटकनाशके बी घेण्याची अं, दुकानदाराची सक्ती आहे, तर त्या संदर्भात
मी आज सकाळीच ट्विट केला आहे तो विषय. बारामतीलाही शेतकऱ्यां अनेक शेतकरी मला भेटले, त्यांनी सांगितले. मी आजच ते ऐकल्या ऐकल्याच मी सरकारला ट्विट केलेलं आहे आणि हे चुकीचं आहे. आणि अनेक वेळा सांगितलं जातं की युरियाची कमतरता आहे, शॉर्टेज आहे. एकीकडे केंद्र सरकार सा सारखं सांगतं की युरिया आमच्याकडे सरप्लस आहे, मग आपल्या भागातच कसं काय कमी आहे? त्याच्यामुळे मी आजच ट्विटही केलेलं आहे सरकारला आणि आता पुढच्याच आठवड्यात पार्लमेंट सुरू होतं आहे, ते पूर्ण ताकदीने मी हा विषय तिथे मांडणार आहे.
काही काही तरुणी ज्या आहेत त्या रील्सच्या वरती तयार करत असताना अपघात होत आहेत. काही वेगळ्या पद्धतीने रील तयार करतात गाडीवर.
हो, मगाशी मला एक फोन आला होता पत्रकारांचा की अशा अशा घटना होत आहेत. माझी सगळ्यांना विनम्र विनंती आहे की सेफ्टी फर्स्ट, सुरक्षितता हेच महत्त्वाचं आहे. घरी तुमच्यासाठी कोणीतरी वाट बघतंय हे कोणीही कधीही विसरू नये. त्यामुळे अशा ज्या ज्या गोष्टी आहेत त्या अनेक म्हणजे शूरता दाखवण्यासाठी हा एक पर्याय नाही, अनेक चांगले पर्याय आहेत त्याच्यात. त्याच्यापेक्षा असं काही रील्स वगैरे करण्यापेक्षा ज्यांना खूप असं काय करायचं आहे त्यांनी या देशाची सेवा करण्यासाठी आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स जॉईन करावं.
ताई, ननंद भाऊजाईची लढाई झाली, आता बारामतीत काका पुतण्याची लढाई होणार का?
कुठल्या नंडेची कुणाबरोबर झाली?
तुमची लढाई झाली.
माझी माझी कुठे झाली अशी?
हा, आता तुम्ही निवडून आला ना लोकसभेची.
लोकसभे लोकसभेची लढाई.
ती तुमच्यासाठी असेल, माझ्यासाठी ती इंडिया आघाडी वर्सेस एन डी ए लढाई होती आणि मी वैयक्तिक व्यक्तीशी लढतच नाही कधी आयुष्यात. त्याच्यामुळे ती इंडिया अलायन्स आणि मी तमाम महाराष्ट्र आणि भारताच्या मायबाप जनतेचे मनपूर्वक आभार मानते की आज इंडिया आणि महाविकास आघाडीला एकतीस तीस अधिक एक जे इंडिपेंडंट निवडून आले आहेत, म्हणजे थोडक्यात हा सगळा जो महाराष्ट्राचा कल आहे हा भारतीय जनता पक्षाच्या आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या विरोधात आहे, त्यांच्या एन डी ए अलायन्सच्या विरोधात आहे हे दिसतंय. आणि आता पुढे कोण कुठून लढणार आहे याचा अजून कुठलाही निर्णय झालेला नाही.
पुढच्या काही काला पंचवीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सची एक मुंबईत मीटिंग होईल. त्याच्यानंतर सीट वाटपचा फॉर्म्युला होईल. फॉर्म्युला झाल्यानंतर आमच्या पक्षाची जी स्टिअरिंग कमिटी असेल ती स्टिअरिंग कमिटी इंटरव्ह्यूज घेईल. त्याप्रमाणे जे जे इच्छुक आहेत ते ॲप्लिकेशन करतील आणि त्यानंतरच निर्णय होईल कोण कुठल्या सीटवर कोण कुठून लढणार. म्हणजे महाविकास आघाडी इंडिया अलायन्स याची जागा वाटप झाल्यावरच पुढचे काही निर्णय होतील.
काही सुनेत्रा वहिनींना जर केंद्रात मंत्रिपद मिळालं तर तुम्ही कसं पाहता?
नाही, तो त्यांच्या संघटनेचा आणि आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे ना, कुणाला मंत्री करायचं नाही करायचं हे शेवटी जे सत्तेमध्ये आहे तेच लोक ठरवतात.
तुम्ही शुभेच्छा देताल मंत्री झाल्यानंतर?
अर्थातच मी सगळ्यांनाच शुभेच्छा देते. मी तर प्रधानमंत्र्यांपासून त्यांचे जे मला वाटतं सेवन्टी टू बहात्तर मंत्री झाले, पहिल्या दिवशी स बहात्तरच्या बहात्तर मंत्र्यांना मी पत्रही पाठवलेलं आहे. अनेक त्यांचे ज्यांच्याशी माझे कौटुंबिक संबंध आहेत त्यांना फोनही झालेले आहेत माझे. त्यामुळे आता इलेक्शन झालं, आता ज्यांच्या ज्यांच्यावर जबाबदाऱ्या आहेत त्यांनी आमच्या मतदारसंघ, आपलं राज्य आणि आपल्या देशाची सेवा करावी एवढीच माझी.
राज्यसभेवर निवड झाल्यानंतर तुमचं कॉन्टॅक्ट झालं सुमित्रा वहिनींशी, शुभेच्छा दिल्या?
हो, मी शुभेच्छा दिल्या त्यांना. हो, अर्थातच मी त्या निवडून आल्या आल्या त्यांना शुभेच्छा दिल्या.
तुम्हाला दिल्या का त्यांनी शुभेच्छा?
चला चला, जा जाऊ द्या गाव, आम्हाला नाही गाव पुढे येते.
नाही नाही, सांगू दे ना, असं काय.
हा,
त्यांचा प्रश्न आहे की जशा तुम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या तशा त्यांच्या शुभेच्छा तुम्हाला आलत्या का?
माझा फोन खूप यावेळेस इतका ओव्हरलोड झालाय ना, त्याच्यामुळे त्याचा सॉफ्टवेअरच थोडं डाऊन झालं होतं. त्याच्यामुळे बरंच म्हणजे अनेक म्हणजे माझा नंतर माझा रिबूट करायला लागला.
बरोबर, म्हणजे फोन आला नाही असं समजायचं.
नाही नाही, आलाही येऊ शकतो असं कसं. मी पण एवढी व्यस्त आहे. मी माझ्या मुलाचं ग्रॅज्युएशन होतं, त्याच्यानंतर मतदारसंघाचे दौरे झाले, तिथे आपल्याकडे ती केवढी मोठी घटना इंदापूरमध्ये झाली, त्याच्यानंतर बारामतीचा दुष्काळ, एवढी कामं आहे. त्यानंतर दोन दिवस पक्षाच्या मीटिंग माननीय जयंतरावांनी ठेवल्या होत्या. त्यामुळे घे म्हणजे रिझल्ट लागल्यापासून जी धावपळ चालू आहे ती थांबेच ना. ते भाग्य आहे खरं एवढं काम.
आणि त्या धावपळीत जरी फोन आला असेल तरी माहिती नाही असेल.
नाही नाही, माय फोन आला तर घेईनच ना, असं कसं.
<laughs>
एखादा चुकून हो जाऊन जातो. महारुद्र पाटलांनी परवा केला.
चला.